शिक्षक दिनानिमित्त आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीच्या वतीने जिल्हा परिषद शाळा कोचाळा येथील शिक्षक दिनकर फसाळे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तालुका उपसभापती प्रदीप वाघ यांनी फसाळे सरांच्या कार्याची स्तुती करताना सांगितले की शिक्षक दिन म्हणजे समाजासाठी कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्याचा खरा दिवस आहे. फसाळे सरांनी शिक्षणासोबतच आरोग्य, स्वच्छता आणि तंत्रज्ञान यांची सांगड घालून आदर्श निर्माण केला आहे. फसाळे सरांनी शाळेच्या परिसराचा कायापालट करत आदर्श शाळा निर्माण केली आहे. गावाचा एक दिवस शाळेसाठी उपक्रमातून ग्रामस्थांचा सहभाग मिळून शाळेत रंगरंगोटी, स्वच्छता, भिंतींवर चित्रे, वृक्षारोपण, टॅब शिक्षण, फिरती विज्ञान प्रयोगशाळा, ई लर्निंग सिस्टीम सुरू केली आहे. विद्यार्थ्यांसाठी रेस्ट रूम, सॅनिटरी पॅडची मशीन व आरोग्य जनजागृती कार्यक्रम राबवले आहेत. मोखाडा तालुक्यात I S O प्रमाणपत्र मिळवणारे ते पहिले शिक्षक ठरले आहेत. कार्यक्रमाला विस्तार अधिकारी भरत गारे, पतसंस्थेचे चेअरमॅन संतोष पाटील, केंद्र प्रमुख भास्कर गारे, सरपंच गीता पाटील, नवनाथ शिंगवे, उपसरपंच हनुमान फसाळे, नंदकुमार वाघ, प्रदीप वाघ, समितीचे मंगेश दाते, संजय वाघ, विष्णू हमरे, निलेश झुगरे, विठ्ठल गोडे, संजय हमरे, निलेश ठोंबरे, गणेश वाघ, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक, पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदीप वाघ यांनी सांगितले की आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती समाजातील गुणवंतांचा नेहमीच सन्मान करत आली आहे. फसाळे सरांचा गौरव करून आम्ही सामाजिक बांधिलकी जपली आहे. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.